आपणया उचिता स्वधर्मे राहाटता, जे पावे ते निवांता साहो निजावे. आपल्याला विहित असलेल्या स्वधर्माने आचरण करीत असताना जे काही बरे वाईट प्रसंग येतील ते शांत चित्ताने सहन करावेत. ऐसे या मने होआवे, तरी दोषू न घडे स्वभावे. म्हणोनी आता झुंजावे निभ्रांत तुवा. अशा प्रकारे तुझे मन शांत झाले असता तुझ्याकडून स्वभावतःच पाप घडणार नाही. म्हणून तू आता भ्रमरहित होऊन शत्रूशी झुंज देण्यास तयार व्हावे.
एषा ते भिहिता सांख्ये बुद्धिर्योगे त्विमां शृणु। बुद्ध्या युक्तो यया पार्थ कर्मबन्धं प्रहास्यसि।
अर्जुना, आतापर्यंत तुला आत्मज्ञान विचार सांगितला. आता निष्काम कर्मयोगासंबंधी विचार सांगतो. त्याने तू कर्माचे बंधन उत्तम प्रकारे तोडून टाकशील. हे सांख्य स्थिती मुकुलित सांगितली तुझ एथ, आता बुद्धियोगु निश्चित अवधारिपा. येथपर्यंत तुला आत्मज्ञान थोडक्यात संक्षिप्त रूपात सांगितले. आता निश्चित असा निष्काम कर्मयोग सांगतो, तो तू ऐक. जया बुद्धियुक्ता जाहलिया पार्था, कर्मबंधू सर्वथा बाधू न पवे. हे अर्जुना, निष्काम कर्मयोगातील बुद्धी ज्याने आचरली त्याला कर्मबंध मुळीच बाधा करू शकत नाहीत.